तर चला, आज आपण Roto Hedge नावाच्या एका ऑटोमेटेड ट्रेडिंग स्ट्रॅटेजीचं विश्लेषण करूया. म्हणजे आपण हे समजून घेणार आहोत की कोडच्या काही ओळी कोणत्याही मानवी भावनांशिवाय बाजारात निर्णय नक्की कशा घेतात. चला तर मग सुरुवात करूया.
आणि इथेच तो सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो की कोडची एक साधी रचना खरोखरच एका अनुभवी ट्रेडरसारखे स्मार्ट निर्णय घेऊ शकते का? ह्याच प्रश्नाभोवती आपलं आजचं हे सगळं विश्लेषण फिरणार आहे आणि याचं उत्तर ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल.
बरं, या स्ट्रॅटेजीकडे आपण असं पाहू शकतो जणू काही तो एका ट्रेडरचा स्मार्ट असिस्टंट आहे. आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं काम काय आहे माहितीये? ट्रेडिंगमधून भीती आणि लोभ यांसारख्या मानवी भावनांना पूर्णपणे काढून टाकणं. तर मग हा स्मार्ट असिस्टंट नक्की करतो तरी काय? अहो, तो 24 तास मार्केटवर नजर ठेवून असतो. खरेदी विक्रीसाठी परफेक्ट संधी कधी आहे हे ओळखतो, आपल्या पैशांचं म्हणजे भांडवलाचं संरक्षण करतो आणि सगळ्यात भारी म्हणजे मार्केटच्या परिस्थितीनुसार ट्रेडचा आकार आपोआप ॲडजस्ट करतो. ठीक आहे, आता पुढचा मुद्दा. ही सिस्टीम ट्रेडमध्ये एंट्री करण्याचा निर्णय घेते तरी कसा? याच्यामागे खूप बेसिक लॉजिक आहे, ज्याला आपण सोप्या भाषेत गो सिग्नल म्हणूया. आता एक कल्पना करा. इथे दोन लाईन्स आहेत. एक आहे फास्ट लाईन, जी अगदी स्पोर्ट्स कारसारखी आहे, किमतीत जरासा बदल झाला की लगेच प्रतिक्रिया देते. आणि दुसरी आहे स्लो लाईन, जी एखाद्या ट्रकसारखी आहे, आरामात लाँग टर्म ट्रेंड दाखवते. आता या स्पोर्ट्स कार आणि ट्रक यांच्यात जो खेळ चालतो ना, तोच या स्ट्रॅटेजीचा मूळ पाया आहे.
आणि नियम एकदम सोपा आहे. जेव्हा ही स्पोर्ट्स कार त्या ट्रकला ओव्हरटेक करून वर जाते तेव्हा मिळतो बाय सिग्नल आणि जेव्हा ती खाली येते तेव्हा मिळतो सेल सिग्नल. बस, इतका सरळ आणि स्पष्ट.
पण थांबा, फक्त सिग्नल मिळाला म्हणजे झालं का? अजिबात नाही. ट्रेड करण्याआधी ही सिस्टीम एक खूप महत्वाची सेफ्टी चेक करते. ती हे तपासते की खरोखरच ट्रेड करण्याची ही योग्य वेळ आहे की नाही. आणि ही सेफ्टी चेक आहे तरी काय? तर तो आहे ADX filter. याला आपण ट्रेंड स्ट्रेंथ मीटर असंही म्हणू शकतो. हे आपल्याला फक्त इतकंच सांगतं की मार्केट एका दिशेने धावतंय की जागच्या जागीच गोंधळलेलं आहे. कारण दिशाहीन मार्केटमध्ये ट्रेड करणं म्हणजे धोक्याला आमंत्रण देण्यासारखं आहे, बरोबर ना? इथेही नियम अगदी सरळ आहे. जर ADXचं रीडिंग 25पेक्षा कमी असेल तर समजा मार्केट पार्किंग लॉटमध्ये आहे, म्हणजे दिशाहीन. अशा वेळी ट्रेडिंगला सुट्टी. पण जर ते 25च्या वर असेल तर मार्केट हायवेवर आहे, जिथे एक स्पष्ट दिशा आहे. आणि ही स्ट्रॅटजी फक्त आणि फक्त हायवेवरच गाडी चालवते.
चला, आता वळूया सगळ्यात सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आणि तो म्हणजे Risk Management. कारण बघा, एक चांगली स्ट्रॅटेजी फक्त एंट्री सिग्नल देत नाही, तर ती आपल्या पैशांचं संरक्षण कसं करायचं हे सुद्धा सांगते.
आणि ह्या सगळ्याचा पाया आहे हा 1% नियम. सोप्या भाषेत सांगायचं तर एका ट्रेडवर आपल्या एकूण अकाउंटचा फक्त 1% इतकीच रिस्क घ्यायची. त्यापेक्षा एक पैसाही जास्त नाही. नुकसान मर्यादित ठेवण्यासाठी हा नियम अत्यंत महत्त्वाचा आहे.
तर मग ट्रेडची साईज नक्की कशी ठरवली जाते? बघा, हे खूप इंटरेस्टिंग आहे. सिस्टम आधी ठरवते की त्या 1% नियमाप्रमाणे किती रुपयांची रिस्क घ्यायची. मग ती मार्केट किती अस्थिर आहे ते बघते आणि त्यानुसार स्टॉप लॉस कुठे लावायचा हे ठरवते. या दोन्ही गोष्टींवरून ती आपोआप ट्रेडची योग्य साईज कॅल्क्युलेट करते. आणि एक खास गोष्ट, जर मार्केटमध्ये खूपच जास्त चढउतार असेल तर ती सुरक्षेसाठी ट्रेडची साईज अजून कमी करते. किती हुशार आहे बघा.
आता बघा, ट्रेडमध्ये एंट्री घेणं ही तर फक्त अर्धी लढाई झाली. खरी लढाई आहे योग्य वेळी बाहेर पडण्याची. आणि त्यासाठी या सिस्टमजवळ एक जबरदस्त इंटेलिजंट एक्झिट प्लॅन तयार आहे.
तर बाहेर पडण्याचे इथे तीन मार्ग आहेत. पहिला, स्टॉप लॉस. हे आपलं सेफ्टी नेट आहे, जे नुकसान एका ठराविक मर्यादेच्या पुढे जाऊ देत नाही. दुसरा, टेक प्रॉफिट. हे आपलं टार्गेट आहे. किंमत तिथे पोचली की नफा आपोआप बुक होतो. आणि तिसरा, इंटेलिजंट ट्रेलिंग स्टॉप. हा यातला सगळ्यात हुशार भाग आहे, जो ट्रेड नफ्यात असताना आपल्या नफ्याला प्रोटेक्ट करत करत पुढे जातो. आता आपण पाहूया की एका यशस्वी ट्रेडचा प्रवास कसा असतो. समजा ट्रेड सुरू झाला आणि किंमत थोडी आपल्या बाजूने गेली, तर सिस्टीम काय करते? ती लगेच स्टॉप लॉस उचलून आपल्या खरेदीच्या किमतीवर आणून ठेवते. याचा अर्थ काय, की आता त्या ट्रेडमध्ये आपली रिस्क शून्य झाली. आणि त्यानंतर इंटेलिजंट ट्रेलिंग स्टॉप सुरू होतो, जो किंमत जशी जशी वर जाईल तसा तसा आपला नफा लॉक करत तिच्या मागे मागे जातो.
आणि आता आपण येतोय शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर. या सगळ्याच्या मागे जे तत्वज्ञान आहे त्यावर बोलूया. कारण ऑटोमेटेड ट्रेडिंग म्हणजे फक्त कोड आणि नियम नाहीत, तर त्या पलीकडे जाऊन ही एका महत्त्वाच्या गोष्टीबद्दल आहे आणि ती म्हणजे शिस्त.
हे वाक्य बघा, ध्येय प्रत्येक वेळी बरोबर असणं हे नाहीये, तर जिंकलेल्या ट्रेडमध्ये गमावलेल्या ट्रेडपेक्षा जास्त पैसे कमवणं हे आहे. हेच या संपूर्ण स्ट्रॅटेजीचं सार आहे. ट्रेडिंगमध्ये कुणीच प्रत्येक वेळी बरोबर येऊ शकत नाही. महत्त्वाचं हे आहे की तुमचे जिंकणारे ट्रेड मोठे असले पाहिजेत आणि हरणारे ट्रेड लहान.
आणि इथेच या सिस्टमची खरी ताकद दडलेली आहे, तिच्या परिपूर्ण शिस्तीमध्ये. ती प्रत्येक नियम प्रत्येक वेळी कोणतीही भीती किंवा लोभ न बाळगता पाळते. मशीनला भीती वाटत नाही, तिला लोभ सुटत नाही, ती फक्त आणि फक्त ठरवलेले नियम पाळते. मानवी चुकांना इथे काहीच स्थान नाही.
आणि शेवटी हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. जर एक मशीन इतक्या परिपूर्ण शिस्तीने ट्रेडिंग करू शकते, तर मग माणसाची सगळ्यात मौल्यवान भूमिका कोणती असेल, यावर नक्की विचार करायला हवा.